Bagulboowa.
अरे इलास, येवा. बाकी प्रवास कसो झालो? मी माझ्या लांबच्या मावशीकडे म्हणजेच गावी गेलो होतो. सकाळीच आमची गाडी तिथे पोहोचली होती. माझे आई-बाबा माझ्या मावशी आणि तिच्या नवऱ्याशी बोलत होते. तिथे घराच्या कोपऱ्याआडून दोन मुली माझ्याकडे टक लावून पाहत होत्या. अगे येवा हयसर. ह्या माझ्या दोन पोरी. ही मोठी भार्गवी, कॉलेजात असा आणि ही आयेशा, आमची लाडूबाई, आत्ताच सातवीची परीक्षा पास झाली. हाय. भार्गवीने माझ्याशी हात मिळवण्यासाठी म्हणून तिचा हात पुढे केला. मला जरा अवघडल्यासारखंच वाटलं. मी फक्त हसलो. मला अवघडलेलं पाहून भार्गवीची छोटी बहीण आयेशा मुद्दामून धावत पुढे आली. मी हँडशेक काही करणार नाही याचा अंदाज तिला आल्याने तिने मुद्दामून माझ्यासमोर हात केला. पण मी दोघींनाही तोंडीच हाय म्हटलं. आमच्या गे असला काय जमूचा नाही. माझ्या आईचा टोमणा लगेचच माझ्या कानी पडला. गावच्या पोरी सुधारल्या, पण आमचे हे अजून स्वतःच्याच विश्वात सदानकदा रमलेले. बाबांनी तिला दुजोरा दिला. त्या दोघी मुलींनाही हसायला तेवढंच काय ते मिळालं. आम्ही घरात गेलो. हातपाय धुवून बाकीचं आवराआवरीचं काम उरकून गप्पा गोष्टी सुरू झाल्या. त्या दोघी माझ्याकडे बघून एकमेकींना काहीतरी सांगून हसतच होत्या. कदाचित माझ्यावरच कसला तरी विनोद करत होत्या. अरे यार, कुठे येऊन पडलो आहे? अजून किती दिवस राहायचं आहे इथे कुणास ठाऊक. माझं मन मला प्रश्न विचारत होतं. इथे या बायकांच्या मध्ये बसून स्वतःचा हसा करून घेण्यापेक्षा जरा बाहेरची, आपल्या गावची हवा खाल्लेली बरी. म्हणून मी घरातून बाहेर मोकळ्या हवेत आलो. त्या दोघीही माझ्या पाठून कधी घराबाहेर आल्या मला कळलंच नाही. त्या स्वभावाने जरा जास्तच बोलक्या वाटत होत्या. मनमोकळ्या स्वभावाच्या असल्या तरी शब्दाशब्दाला त्या माझी खेचत होत्या. ए, नाव काय तुझा? अं, रुपेश. रुपेश ना? वय रुपेश, आम्ही बाजारात जातो. काय व्हय असात तर सांग तसा. नाही, काही नकोय. लाजू नको, बोल. पाव किलो टोमॅटो आण. काय? काय आणू? टोमॅटो? काय भाजी करूची हा काय तुका? त्या दोघी परत हसायला लागल्या. अरे टोमॅटोनी कशाक होय तुका?
काय बोलू आणि काय नको काहीच सुचत नव्हतं. शेवटी खरं ते सांगून टाकलंच. मला खायला हवे आहेत. त्या दोघी परत खिदळायला लागल्या. एवढं मोठं घोडं झालंस तरी टोमॅटो खातस? अरे घोड्या, तू आता लग्नाचो झालंस. असे चार चौघात टोमॅटो खावान पोरगी कशी मिळत तुका? काय चाललाव पोरींनो? घरातून आवाज आला. तशा त्या दोघी पळत सरळ गेटबाहेर पडल्या. दुपारची जेवणं वगैरे आटोपून नंतर साधारण तीन साडेतीनच्या सुमारास मी बाहेर बसलो होतो. जेवणानंतर मला कच्चे टोमॅटो खायची सवय, त्यामुळे दोन मोठे टोमॅटो हातात घेऊन मी तिथे बसलो होतो. इतक्यात त्या दोघी तिथे आल्याच. काय रे, एवढं काय घाबरतस? लाजतस की काय आमका? मी काहीच बोललो नाही. मग काय बोलत कित्याक नाही? मला नाही आवडत मुलींशी जास्त बोलायला. आवडत नाही की जमत नाही? घाबरतच वाटता नक्कीच. मुंबईत राहतस ना, मग तिथे कोण हा की नाही तुझी? तिच्याशी तरी बोलतस की नाही? माझं तर डोकंच फिरायची पाळी आली. त्या दोघी काय बोलत होत्या, किती बोलत होत्या, पण मला काही पण सुचत नव्हतं. खरं तर मला याची सवयच नव्हती. त्या मला एकावर एक प्रश्न विचारत होत्या, वर स्वतःच माझ्या वतीने त्या प्रश्नांची उत्तरेही देत होत्या. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सरळ टोमॅटो खायला लागलो. ह्यो बघ कसो त्या चेटकिणीसारखं टोमॅटो खाता, आयेशा बोलली. भार्गवीही हसायला लागली. चेटकीण? एक मिनिट, मला जरा नीट सांगाल का? काय नाही रे, तिच्याबरोबर काय, भार्गवी बोलली. कसला तरी गंभीर विचार केल्यावर भार्गवी पुढे म्हणाली, तिथे त्या जंगलात चेटकिणी रवतात. काय? तू पाहिलंस का कधी? व्हय, मी बघितलंय ना, लय विचित्र हत, भार्गवी पुढे म्हणाली. आणि त्या टोमॅटोंचं काय? लोका म्हणतात ती टोमॅटो खातात, म्हणजे काय तर ते व्हेजिटेरियन असत, आयेशा हसत म्हणाली. काय गे, जाऊया काय ह्याका घेऊन तिथं? भार्गवी आयेशाला डोळा मारत म्हणाली. व्हय, जाऊयात ना, आयेशानेही हसत हसत उत्तर दिलं. नाही नको, मी आणि यो आम्ही दोघंच जातो, असं म्हणत भार्गवीने आयेशाला कसला तरी इशारा केला. दुपारचे साडेचार झाले होते, पण आभाळात पावसाचे ढग भरून आले होते. पाऊस कधीही कोसळू शकत होता. तरीही आम्ही तिथे जायचं पक्कं केलं होतं. आम्ही निघतानाच भार्गवी आयेशाला जाऊन एकटीच भेटली. तिच्या कानात काहीतरी सांगून त्या दोघी पुन्हा माझ्याकडे बघत हसल्या. मला यावेळीही त्यांच्या हसण्याचा अर्थ उमगत नव्हता. आम्ही जंगलाकडे जायच्या मार्गाने निघालो.
अचानकच पावसाला सुरुवात झाली, पण पहिला पाऊस म्हणून त्याचा आनंद आम्ही लुटत होतो. शेवटी चालत चालत आम्ही जंगलात येऊन पोहोचलो. घनदाट जंगल, त्यातच पाऊस, म्हणून मी जरा सावधच होतो. आम्ही जंगलात आत अजून आत गेलो आणि आम्हाला अचानकच वेगवेगळे भास होऊ लागले. कोणीतरी आमच्या मागून येत होतं. कोणीतरी दडून आम्हाला पाहत होतं. मधूनच एखाद्या लहान मुलीचे चित्र विचित्र ओरडणे माझ्या अंगावर शहारेच आणत होते. मध्येच आमच्या जवळच्या झाडीत हालचाल होत असे, तर कधी कोणीतरी दगड किंवा तसंच काही फेकल्याची जाणीव आम्हाला होत असे. त्यातच रिमझिम पाऊस चालूच होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या वातावरणाचा भार्गवीवर कोणताच परिणाम दिसून येत नव्हता. ती तशी बिनधास्तच दिसत होती. मग जायचं का आता घरात? भार्गवी म्हणाली. नाही, अजून जरा पुढे जाऊन पाहूयात ना. आमच्या मागून नक्कीच कोणीतरी येत होतं. कोणीतरी आमच्या आजूबाजूला घुटमळतच होतं. मी एक मध्यम आकाराची काठी हातात घेतली. ही कशा कानी? भार्गवी म्हणाली. मारायला आपण तयारीत राहायला हवं ना? व्हय, पण मारायच्या आधी एकदा समोरच्या नीट बघ, नाहीतर कोणाच्या डोक्यात फुकटचो दांडो घालशील. भार्गवी जरा विचार करतच म्हणाली. काही वेळ पुढे पुढे चालल्यावर, अरे चल आता, पाऊस पडता हा आणि आपण खूप भिजलो सुद्धा. भार्गवीच्या चेहऱ्यावरची काळजी आता स्पष्ट दिसत होती. पण मला समजतच नव्हतं. इतका वेळ होणारे ते भास, लहान मुलीचे विचित्र आवाज जोपर्यंत चालू होते तोपर्यंत भार्गवी बिनधास्त होती आणि आता ते आवाज बंद झाल्यावर हिला कसली तरी काळजी, भीती वाटू लागली होती. आम्ही आता तिथून निघणार होतो. इतक्यात आम्हाला कसले तरी किळसवाणे, रडण्याचे आवाज ऐकू आले. काही बायकांच्या विव्हळण्याचे. आम्ही दोघेही सावध झालो. मी त्या आवाजाच्या दिशेने जात होतो. साधारण संध्याकाळचे सहा वाजले असतील. भार्गवी मात्र आता वेगळ्याच मोठ्या चिंतेत दिसत होती. आम्ही पाहिलं तर समोरच एक पडकं घर होतं.
त्यातून बायकांचा कसला तरी आवाज येत होता. भार्गवी खूपच घाबरली होती. तिने माझा हात घट्ट पकडला. माका तुका काहीतरी सांगूचा हा, भार्गवी म्हणाली. आम्ही कधीच चेटकिणीक वगैरे बघूक नाही रे. अगं पण, अरे ऐक ना, आपणाक हैसून जाऊक होया. ती आयेशा, आयेशा, तिचं काय झालं? तेच सांगते ना, आम्ही तुझ्याशी सगळा सगळा खोटा बोललो. आम्ही कधीच कोणच्याच चेटकिणीक बघितलं नाही, भार्गवी कापऱ्या आवाजातच म्हणाली. अगं हो, कळलं, आत्ताच तर सांगितलंस. अरे आपल्यासोबत आयेशा सुद्धा होती, भार्गवी म्हणाली. काय? व्हय, ताच तर. मगाचपासना ताच वेगवेगळे आवाज काढान आपणाक म्हणजे तुका घाबरवत होता. तसा आमचा आधीच ठरला होता. काय? व्हय, माका माफ कर, पण आपणाक आधी तिका शोधूक वया. तिचो कसलोच आवाज गेली दहा पंधरा मिनिटे आपणाक इलेलो नाय हा. माका वाटता ती खंयतरी गायब झाली हा. काय मूर्खपणा आहे हा. समोरच्या झोपडीतून ते किळसवाणे बायकांचे आवाज किंवा गाणे ते अजूनही चालूच होते. त्या खरंच कोणी चेटकिणी होत्या का? आणि आयेशा, ती अचानक कुठे गायब झाली असेल? त्यांनीच तर तिला पळवलं नसेल कशावरून? मला तर काहीच कळत नव्हतं. एक मिनिट, आपल्याला आधी त्या झोपडीत आत काय चाललं आहे ते बघायला हवं. न जाणो आयेशाला कोणी आत कोंडून ठेवलं असेल तर. एक काम कर, तू इथेच थांब, मी पटकन तिथे जाऊन येतो. आम्ही जिथे उभे होतो तो जरा उंच भाग होता आणि ते झोपडं जिथे होतं तो भाग सखल होता. पावसामुळे थोडाफार चिखल झाला होता. मी झाडांच्या आड हळूहळू पुढे जात होतो. शेवटी मी त्या पडक्या घराजवळ गेलो. घराच्या भिंती लाकडाच्या बनलेल्या होत्या. त्यातील फटींतून मी आत पाहण्याचा प्रयत्न केला. आतील दृश्य डोकं सुन्न करणारं होतं. आतमध्ये पाच बायका होत्या. त्यांनी घराच्या मधोमध छोटंसं चुलीसारखं काहीतरी पेटवलं होतं. त्याभोवती त्या विवस्त्र नाचत होत्या. त्या खोलीतून येणारा घाणेरडा वास फारच भयानक होता. एखादं जनावर मरून कुजावं तसा तो वास होता. मला कधीही उलटी येऊ शकत होती. मला तो वास सहनच होत नव्हता. मी माझ्या शर्टाच्या डाव्या हाताच्या दंडानेच माझे नाक जोरात दाबून धरले. मला तिथून लगेचच निघायला हवं होतं. इतक्यात मला कोणाचा तरी ओळखीचा आवाज आला. मी वळून पाहिलं तर तिथून झाडीतून कोणीतरी येत असल्याचं मला जाणवलं. मी लगेचच घराच्या पाठी जाऊन लपलो. झाडीतून अजून दोन बायका आल्या. त्यातील एकीच्या खांद्यावर आयेशा होती.
Bagulboowa.
दर आठवड्याला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.